नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. आपला घसा अत्यंत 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 महत्त्वाचा भाग आहे आपल्या शरीरातला. याचं कारण असं की आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा आपला श्वास चोवीस तास चालू असतो आणि तो श्वास, ती हवा आपल्या घशामार्फत जाते आणि ते तिकडनंच परत ते बाहेर येते, ते घशाच्या इकडनं. हे एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आणि आपण सारखं खातसुद्धा असतो. त्यामुळे तुम्ही विचार करा की घसा हा एकमेव असा रस्ता आहे की हा की ज्याच्यावरती चोवीस तास ब ट्रॅफिक चालू असतं. त्यामुळे you know अशा घशाला काही ना काहीतरी व्हायची शक्यता असते, एक तर खवखव किंवा दुखणं वगैरे वगैरे. तर आज आपण का त्याच्याबद्दल ब चर्चा करणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे आपला घसा म्हणजे काय, तर ते जरा थोडं समजून घ्या. आपण तोंड जेव्हा उघडतो तेव्हा आपल्याला असं दिसतं, ही आपली पडजीप आहे, हे दोन टॉन्सिल्स आहेत आणि हा जो घसा आहे, हा घसा हा ॲक्च्युली मेन घसा आहे, हा मागचा. तर आपण या पडजिभेच्या मागे हात घातला तर ती नाकाच्या मागच्या बाजूला होते, का त्याला नाकाच्या मागचा घसा म्हणतो, आणि इकडे खालचा घसा, आणि हा आपल्याला दिसतो तो. आणि हे दोन टॉन्सिल्स. जनरली कसं असतं की घशाचे जे काय आजार असतात, मग घशाची खवखव म्हणा, खिचखिच म्हणा किंवा मग दुखणं म्हणा, ते फक्त ॲक्च्युली या ह्याच्यामुळे होतं. हा जो आहे ना भाग, हा त्याला प्रॉब्लेम होतो. आपण काय म्हणतो की घसा दुखतो म्हणजे टॉन्सिल्स. नो, जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांमध्ये हा प्रॉब्लेम असतो. हा कळलं तुम्हाला? त्यामुळे क-, प्रत्येक घसादुखी म्हणजे टॉन्सिल नव्हे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला घशाचा त्रास का होतो ते आपण बघूया. पहिलं गोष्ट म्हणजे की इन्फेक्शन. इन्फेक्शन दोन प्रकारची असतात, एक बॅक्टेरियल आणि एक व्हायरल. जनरली व्हायरल इन्फेक्शन असतं. का व्हायरल इन्फेक्शन म्हणजे काय, की आपल्या हवेमध्ये काय जे काही व्हायरसेस जे असतात, आपल्या हवेमध्ये जे काही व्हायरसेस म्हणजे कॉमन कोल्ड व्हायरस आणि इतर इन्फ्लुएन्झा व्हायरस, फ्लू व्हायरस आपण ज्याला म्हणतो, ते नाकात जातं. ते नाकाच्या मागे ते इ-, ते इथे सायनसच्या हवेच्या पोकळ्या असतात त्यात जातं आणि तिकडनं ते इन्फेक्शन होऊन तिकडनं ते नाकाच्या मागे ते गळतं. You know या इन्फेक्शनमध्ये नेहमी आपल्याला नाकाच्या मागे असं एक प्रकारचं खवखव होत असेल, नाकाच्या मागच्या बाजूला अशी अशी वळवळ होते, खवखव होते आधी सुरुवातीला एखाद दिवस वगैरे. त्याच्यानंतर हळूहळू तिकडनं नाकाच्या मागच्या बाजूने का स्रव पाझरायला लागतो घशामध्ये आणि मग घसा आपला, अ, खवखवतो किंवा लाल होतो. आलं लक्षात? हे झालं व्हायरल इन्फेक्शन. आणि नेहमी लक्षात ठेवा की व्हायरल इन्फेक्शनमध्ये आपल्याला खोकला असतो आणि जरा थोडीशी कणकण असते. तर दुसरं असतं बॅक्टेरियल इन्फेक्शन. बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणजे काय, तर ते ॲक्च्युली नेहमी ऑलवेज घशाला होतं. नाकाच्या मागून का जनरली जर समजा आपल्या इथे नाकाच्या आतमध्ये you know जाड शेंबूड झाला असेल, जाड असा घट्ट असा, आणि तो नाकाच्या मागच्या बाजूने गळत असेल किंवा जर ghasa laal jhala आहे, तर त्यावेळेस आपल्याला ते बॅक्टेरियल इन्फेक्शन असं होतं. आता याच्यामध्ये डिफरन्स कसा असतो बघा. बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये जनरली आपल्याला ताप भरपूर असतो, पटकन इन्फेक्शन होतं, का नाकाच्या मागे याची वळवळ वगैरे काही विशेष होत नाही, पटकन आपल्याला घसा दुखायला लागतो, घसा लाल लाल होतो, पण टॉन्सिल सुजतात, टॉन्सिलवरती आपल्याला कधी कधी का पससारखे एक प्रकारचे डॉट दिसतात. आणि याच्यामध्ये खोकला जनरली नसतो बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये. आणि ह्याच्यामध्ये व्हायरलमध्ये काय होतं का नाकाच्या मागे आधी ते वळवळ होणं, एकाच दिवस मग हळूहळू हळू तिकडनं खाली उतरणं आणि मग घसा खवखवत बसणं. त्याच्यामध्ये ताप एवढा येत नाही, कणकण थोडी असते, पण त्याच्यामध्ये खोकला असतो. आलं लक्षात? हे फक्त त्याच्यातलं बेसिक डिफरन्स आहे. जनरली काय घशाचं इन्फेक्शन नाईंटी पर्सेंट का व्हायरसेसमुळे होतं, फक्त दहा टक्के बॅक्टेरियामध्ये. म्हणजेच काय की आपल्याला व्हायरसेस त्याचं इन्फेक्शन असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला अँटीबायोटिक देण्याची काही गरज नसते, तेच तुम्हाला मला सांगायचं आहे. दुसरी गोष्ट, आता कसं असतं की आपल्याला जनरली बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं, ते त्यामध्ये स्ट्रेप्टोमायसी हे you know streptococcus का नावाचा एक प्रकारचा बॅक्टेरिया असतो. तर मग त्या त्या बॅक्टेरियामुळे इन्फेक्शन जे होतं आपल्या घशाला ते ॲक्च्युली अगदी सिव्हिअर होतं, त्याला आपण स्ट्रेप थ्रोट असं म्हणतो. आणि ते इन्फेक्शन मुलामध्ये खूप कॉमन असतं. का तुम्हाला मी दाखवतो स्ट्रेप थ्रोट जो असतो का तो कसा असतो. हे बघा, हे बघा, हे टॉन्सिल लाल लाल झालेत, ही पडजीभ आहे, कारण हे बघा वर बघा डॉट डॉट दिसत आहेत बघा, असे ब्लिडिंग झाल्यासारखे, तर ते असं होतं. आणि बहुतांश लोकांमध्ये, मुलांमध्ये स्पेशली यांची जीभ बघा अशी लाल लाल होते त्यामुळे, हां त्या इन्फेक्शनमध्ये स्ट्रेप थ्रोट आपण त्याला म्हणतो, का तर या जिभेला आपण स्ट्रॉबेरी टंग असं सुद्धा म्हणतो. एनिवे ते एक झालं. का दुसरी गोष्ट म्हणजे ॲलर्जी. आता आपल्या ॲलर्जी म्हणजे काय, आपण ज्या वातावरणात राहतो त्या वातावरणात बऱ्याच प्रमाणात दूषित कण असतात, धुळीचे कण, परागकण, फंगसचे कण सगळे इथेच सतत उडत असतात. ते आपल्या नाकात जातात, का नाकाच्या आतल्या का त्वचेला का ते कॉन्टॅक्ट होतो त्यांचा, का ते स्पर्श होतो, तिकडनं मग you know स्पर्श झाल्या झाल्या का ती त्वचा का त्याला रिस्पॉन्ड करते, तिकडनं एक प्रकारचा you know स्त्राव पाझरतो आणि तो स्त्राव तिकडनं नाकाच्या मागून तो घशामध्ये उतरतो आणि त्यामुळे खवखव होते. ते फक्त आपल्याला म्हणतात ॲलर्जी. आता कसं असतं की आपण बरेच लोक पंखा लावतात आणि नंतर मग पंखा लावतात म्हणतात अरे मला पंखा लावला आणि सर्दी झाली, का उगाच का त्या बिचाऱ्याला पंख्याला दोष देतात. तर तो पंख्याचा दोष नाही आहे. आपल्या घरात जर इथेच आता धूळ असेल, कारण जर तुम्ही पंखा लावला तर ती धूळ आपल्या नाकातोंडात जाते आणि मग त्रास होतो. आपल्या घराच्या इतस्ततः जर समजा काही कन्स्ट्रक्शनची कामं चालू असेल आणि ती धूळ समजा आपल्या घरात येत असेल तर आता त्याच्यामुळे सुद्धा आपल्याला हा त्रास होतो. बरेच लोक मला सांगतात हा की डॉक्टर आम्ही ना घरी असतो का का you know बाहेर आम्ही कुठे पडतच नाही. अहो पण तुम्ही बाहेर जरी पडला नाही तरी काय बाहेरची हवा तर तुमच्या घरी येते की नाही? तर असं आहे. एनिवे, तर ते झालं की ॲलर्जी. नंतर मग सिगरेट स्मोक असतात की जे लोक you know cigarette ओढतात तर त्यांच्यामध्ये त्या धुरामुळे त्रास होतो, किंवा काय हा जो धूर असतो हा धूर बा समोरच्या व्यक्तीने घेतल्यामुळे हा त्याला आपण ना पॅसिव्ह स्मोकिंग म्हणतो, त्यामुळे सुद्धा हा प्रॉब्लेम होऊ शकतो. विशेषतः हिवाळ्यामध्ये एक आपला घसा कोरडा होतो, कारण तिकडे you know dry air जे जेव्हा असते तेव्हा त्या ड्राय एअरमुळे आपला घसा कोरडा पडायची शक्यता असते. म्हणजे जर समजा चिकार थंडी वगैरे असेल तर. एक अतिशय महत्त्वाचं कारण हल्ली आहे की ॲसिडिटी. आपल्याला जेव्हा ॲसिडिटी होते तेव्हा काय होतं बघा, आपली अन्ननलिका इथून सुरुवात होते आणि ती इथे संपते पोटामध्ये. तर जर समजा you know पोटाच्या इकडे कसं ॲसिड प्रोडक्शन जर होत कदा झालं, जास्त झालं, तर मग त्या ते ॲसिड सगळं तिकडनं आपल्या जठरामधनं वर यायचा प्रयत्न करतं अन्ननलिकेमध्ये, आणि मग त्याच्यामुळे ते त्याचं वर वर आल्यामुळे आपल्याला इकडे एक प्रकारचा टाईटनेस येतो. म्हणजे तुम्हाला मी सांगतो की आपल्याला काय वाटतं की इथे कोणीतरी आवळून धरलं आहे, की आपल्याला काहीतरी घशामध्ये कडकल्याची भावना होते. आता आता जर समजा हा शर्ट आहे आणि त्या ह्याच्यावरती मी जर टाय लावलेली आहे आणि जर इथे मी टायची नॉट जर you know जोरात घट्ट बांधलेली आहे, तर ती टायची नॉट घट्ट बांधलेल्या अवस्थेत जर समजा मी काही खाल्लं गिळलं का तर मला कसं वाटेल, ते फिलिंग होतं. नंतर पाणी कमी प्यायल्यामुळे डिहायड्रेशन झाल्यामुळे सुद्धा आपला घसा कोरडा पडू शकतो. वोकल अब्यूज का वोकल अब्यूज म्हणजे काय, जर समजा आपण अतिशय you know जोरजोरात हा ओरडलं, कंटिन्युअस you know lectures दिली, किंवा समजा का प्रोलॉंग सिंगिंग, लोक कित्येक गायनाचे क्लास करतात आणि खूप गायन हे होतं, तर त्यावेळीसुद्धा इवन you know teachers का प्रोफेसर्स, नंतर का फेरीवाले, त्यांना काय होतं की ओरडून ओरडून घसा त्यांचा ह्या ज्या मसल असतात का त्या मसलवरती हा अवाजवी ताण पडतो आणि त्यामुळे सुद्धा घसा हा खवखवू लागतो. आता आपण या अशा खवखवणाऱ्या घशामध्ये किंवा ह्याच्यामध्ये दुखण्यामध्ये आपण काय करायचं तर ते अतिशय महत्त्वाचं आहे, ते लक्षात ठेवा. आता कसं असतं की पहिली गोष्ट म्हणजे गुळण्या. कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये किंचित मीठ घालायचं आणि त्या पाण्याची चव आपल्या अश्रू एवढी असली पाहिजे, जास्त मीठ नाही. त्या पाण्याने दिवसातनं चार पाच वेळा गुळण्या करा, मिठामुळे तुम्हाला भरपूर आराम मिळतो. त्या पाण्यामध्ये जर तुम्ही समजा तर किंचितशी हळद जरी घातली तरी चालेल. हळदीमध्ये कुरकुमीन नावाचं एक प्रकारचं द्रव्य असतं, एक प्रकारचं घटक म्हणा, संयुग म्हणा, तर ते ॲक्च्युली अँटीव्हायरस असतं, अँटी फंगल असतं आणि आणि त्याने मग सूज पण कमी होते, त्याला आपण अँटी इन्फ्लमेटरी असं म्हणतो. नंतर मग गरम पाणी प्या, नेहमी लक्षात ठेवा, असं काय झालं का तर गुळण्या करता येणं जर समजा तुम्हाला जर शक्य नसेल, पण काही काही लोकांना काय असतं, गॅग रिफ्लेक्स जास्त असतो. गॅग रिफ्लेक्स म्हणजे काय की आपण नुसतं आतमध्ये असं हात जरी ठेवला तरीसुद्धा त्यांना अशी उलटीची भावना होते, ओकारीची भावना होते. त्या लोकांनी गरम पाणी प्यायचं. तर ते गरम पाणी नेहमी प्या. तर त्या गरम पाण्यामध्ये का थोडासा मध घातला तर अतिशय चांगलं. का मधामध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे आपल्या घशाला एक प्रकारचा सुदनिंग इफेक्ट येतो, सुदनिंग इफेक्ट. ते एक गोष्ट. आता कसं असतं की इनफॅक्ट मी तर ॲक्च्युली प्रत्येकांना सांगतो की आपण इथे राहतो, शहरामध्ये राहतो किंवा कुठेही राहत असाल तुम्ही, आणि जर समजा तुमच्या आजूबाजूला धूळ माती वगैरे खूप असेल, परागकण वगैरे जे काय असतील, तर नेहमी काय करायचं की दररोज रात्री गरम पाणी पिऊन झोपायचा प्रयत्न करा. मी तुम्हाला एक सांगतो, जर समजा तुम्ही का तुमच्या घरी दही, ताक किंवा तूप करत असाल तर आपण काय करतो का ती भांडी जी असतात ती तूप केलेली ती आपण गरम पाण्यात घालतो की नाही, वरचा सगळं आज तेलकटपणा जाण्यासाठी. त्याप्रमाणेच आपण जे खातो अन्न वगैरे त्याला तेल वगैरे भरपूर असतं, ते आतमध्ये पण चिकटलेलं असतं. तर आता जेव्हा तुम्ही गरम पाणी पिता तेव्हा ते सगळं तेल वगैरे जे काही चिकटलेलं असतं ते पूर्ण वॉशआउट होतं. आलं लक्षात? ते एक रात्री जर समजा एक थोडंसं अर्धा ग्लास एक गरम दूध पिऊन झोपलं तरी चालेल. का जर घसाचा खवखव असेल तर तुम्ही त्या दुधामध्ये हळद घालायची, दूध गरम करून थोडी हळद घालून ते जरा चांगलं ढवळायचं आणि मग ते प्यायचं आणि झोपायचं. नंतर आल्याचा चहा अतिशय उत्तम. आलं ह्याला अतिशय उत्तम घसा खवखवण्याला किंवा घसा दुखण्याला. याचं कारण असं, आल्या या आल्यामध्ये जिंजरॉल नावाचा एक प्रकारचं संयुग असतं आणि ते जिंजरॉलसुद्धा अँटीबॅक्टेरियल असतं, त्यामुळे त्या आला you know आलं हे अतिशय चांगलं. कधी कधी आल्याच्या रसामध्ये थोडासा मध घालतात आणि त्यामध्ये थोडंसं पाणी, आपलं कोमट पाणी का थोडं घालूनसुद्धा पिणं हितावं. त्याच्यानंतर जर समजा तुम्हाला डायबिटीस नसेल तर तुम्ही खडी साखर जी असते ना, खडी साखर माहिती आहे ना, दगडासारखी, मार्शमेलो नव्हे हां, ती खडी साखर दगडासारखी, तर ती खडी साखर तोडून त्याचे लहान लहान तुकडे करायचे आणि ते तुकडे मध्ये मध्ये आपण चघळायचे, जेणेकरून तुमचा जो घसा आहे तो ॲक्च्युली का तुम्हाला बरं वाटेल, खवखवणं थांबतं आणि एक प्रकारचा सुधनिंग इफेक्ट येतो. बाहेर ॲक्च्युली लॉसेंजेस पण मिळतात, लॉसेंजेस म्हणजे चघळायची कँडीज, तर तर त्या पण घेतल्यामुळे तुमचं घसा आहे का तो चांगला असतो. का त्या कँडीजमध्ये विशेषतः का आल्याची कांडी असते, का आल्याची कँडी म्हणजे आपण ब चघळायच्या गोळ्या, त्यामुळे त्याच्यामध्ये आलं असतं आणि मेंथॉल, का मेंथॉल असतं. मेंथॉल म्हणजे का पेपरमिंट, त्याला आपण मराठीमध्ये का पुदिनासुद्धा म्हणतात. ते मिंट जे असतं ना, तर ते मिंट नेहमी चांगलं घशाला. त्या मिंटमध्ये मेंथॉल असतं, मेंथॉलमध्ये अँटीबॅक्टेरियल नावाचं एक प्रकारचं गुणधर्म असतं, त्याच्यामुळे ते मेंथॉलचं अँटीव्हायरलसुद्धा असतं त्याच्यामध्ये, त्यामुळे ते menthol is always better. Cigarette पिऊ नका, no smoking no alcohol, no smoking no alcohol. पान तंबाखू वगैरे काही खाऊ नका. जे लोक पान तंबाखू खातात तर त्यांचं आम्ही काय जनरली ते लोक आमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा आम्ही बाय डिफॉल्ट त्यांचं you know endoscopy करतो. कारण काय असतं की you know आपल्या अशा लोकांमध्ये कुठे काही आतल्या बाजूला घशामध्ये काही डाग असेल, काही पांढरे डाग असेल, काही असं you know doubtful area असेल तर ते आपल्याला कळतं. त्यामुळे त्या लोकांमध्ये मात्र आम्ही नेहमीच एंडोस्कोपी घालून तो तपास करतो. पाणी भरपूर प्या, म्हणजे you know का भरपूर पाणी प्यायल्यामुळे आप आपल्या शरीराचं हायड्रेशन चांगलं होतं आणि आपला घ आपला घसा आहे हा तर तो ओलावा त्याला असतो. धुळीपासून संरक्षण करा, का जिथे जिथे धूळ आहे तिथे मास्क वापरा. हा मास्क जो असतो हा मास्क तुम्हाला मी सांगतो सर्जिकल मास्क नेहमी वापरायचा. आपले कपड्याचे मास्क असतात ना, ते लावतात लोक, तर ते वापरू नका. काही नसलं तर तो चालतो, परंतु always it is better to use surgical mask. ह्याचं कारण असं, जर तुम्ही हा असा मास्क ठेवला सर्जिकल मास्क आणि तो वरून पाणी घातलं तर ते पाण्याचा एक म्हणजे का ते पाणी ॲक्च्युली खालून ड्रीप होणार नाही. आलं लक्षात? तर तो मास्क नेहमीच चांगला. पण कपड्याच्या मास्कमध्ये काय होतं का, हा वरून पाणी घातलं की ते पाणी सगळं खाली येणार, त्यामुळे हे मास्क नेहमीच चांगले. आराम घ्या, का you know proper you know rest is very important. आणि ते रेस्ट म्हणजे काय, का you know फक्त शारीरिक रेस्ट नाही, you know आवाजाला पण लगाम, हां आवाजाला पण आराम द्यायचा. जर समजा तुम्हाला थोडंसं पेन असेल, कणकण असेल तर एखादी पॅरासिटामॉलची गोळी घ्यायला काही हरकत नाही आहे. आलं लक्षात? आता दुसरी गोष्ट एक you know generally हा जो असतो व्हायरल, ते ॲक्च्युली पाच सहा दिवसपर्यंत टिकतो आणि मग ते आपणच निघून जातं, चार दिवस पाच दिवस वॉटेवर. आणि हे सगळं जर तुम्ही केलं तर तुम्हाला निश्चितच आराम पडतो. पण जर समजा एक चार पाच दिवस आराम एखादा आराम पडला नाही तर मात्र डॉक्टरना दाखवणं नेहमी चांगलं. जर समजा तुम्हाला खूप दुखत असेल, ताप जर खूप जास्त येत असेल, ताप जास्त म्हणजे एकशे दोन एकशे तीन वगैरे, तर मात्र आपल्याला डॉक्टरना दाखवून घ्या. दम लागणं, धाप लागणं, अंगावर कधी पुरळ येणं, गिळायला भरपूर दुखणं किंवा आपल्या लाळेमध्ये किंवा थुंकीमध्ये रक्त असणं, तर that is the indication of severe throat infection. म्हणजे आतमध्ये काय इन्फेक्शन खूप जास्त झालं ह्याच्यात हे आहे. आलं लक्षात? असं करा. मला आता you know बोलता बोलता एक आठवलं, एका भाषणाला मला बोलवलं होतं असंच, आणि त्याच्यामध्ये काय you know general असं काही ई एन टी टॉपिक होते, पण काय काय काळजी घ्यायची, तर त्याच्यामध्ये हे मी सांगितलेलं की दररोज रात्री you know hot drinks घ्यायचे आणि झोपायचं. तर ते हॉट ड्रिंक घेतल्या म्हटलं, हॉट ड्रिंक म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांचा गैरसमज झाला, हा त्यांना म्हटलं ते हॉट ड्रिंक. त्यामुळे मी प्रत्येक ह्याच्यामध्ये एका भाषणामध्ये किंवा लेक्चरमध्ये हॉट ड्रिंक हा ॲक्च्युली शब्दप्रयोग टाळतो. गरम पेय, हां गरम पेय रात्री घेऊन झोपायचं. Anyway, so that's the little this thing. पण तुम्हाला मी सांगतो की जर तुम्ही तुमच्या घशाची you know योग्य खबरदारी घेतलीत तर तुमचा निश्चितच का हा तुम्हाला घशाला त्रास होणार नाही. आणि जर समजा असं कधी झालं तर तुम्ही निश्चितच त्याच्यापासून बरे व्हाल. So take care, all the best, thank you.